नमस्कार अंकू, छानपैकी नमस्ते. जय हो राजा पंढरीचा. मित्रांनो, राजा पंढरी पर्व गेली 10 वर्ष झालं अविरतपणे काम करते. अगदी 2010 पासून आता बघितलं तर अगदी 13-14 वर्ष झालं आहे आणि त्याच्यामध्ये गेली मी 3-4 वर्ष काम करतोय. राजा पंढरी पर्व तर ही जी योजना होती मागच्या ड्रॉ मध्ये मित्रांनो, 40व्या पर्वामध्ये अशी योजना होती की एका नंबरला जर गाडी लागली तर त्याच्या वरच्या नंबरला, म्हणजे मला असं सांगायचं आहे की 10 नंबरला जर गाडी लागली तर 11 नंबरला पण गाडी, त्याच्या खालच्या 9 नंबरला पण गाडी आणि ज्या व्यक्तीनं हे कार्ड सेल केले त्याही व्यक्तीला ती गाडी, अशी योजना होती. आणि त्या योजनेमध्ये 120 गाड्या गेली 30 दिवस म्हणजे एक महिना ही राजा पंढरीच्या माध्यमातून चालू होतं. आणि माझे मित्र अरुण जानकर सर यांना माझ्यासोबत त्यांनी बऱ्याच वेळा काम केलं होतं आणि त्यांना म्हटलं की सर, अशी अशी योजना आहे, अशी अशी संकल्पना आहे, सर मला सगळं माहिती आहे. तरी पण यांना म्हटलं की तुम्ही आज एक घ्यायचं आहे. त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला, स्वतः एक कुपन घेतलं आणि छानपैकी आज ते सोबत माझ्या आहेत, माझ्या गावालेच आहेत आणि त्यांना हिरो HF ही गाडी लागलेली आहे. त्यांना तर लागलेलीच आहे, पण त्यांच्या ग्रुपमध्ये अजून 2 गाड्या लागल्या आहेत. ते स्वतः माझ्यासोबत आहेत अरुण जानकर सर, ते आता तुमच्याशी बोलतील. Continue sir.
नमस्कार, मी अरुण जानकर, राहणार नांदणी. डांगे साहेब आणि माझे संबंध असे बरेच 4 वर्षापासून आहेत, परंतु ह्या वर्षी त्यांनी जी योजना सांगितली त्या योजनेतून मला ही हिरो HF गाडी लागलेली आहे आणि मी त्याबद्दल मी डांगे साहेब आणि राजा पंढरीच्या टीमचा मी मनपूर्वक आभारी आहे. जय हो राजा पंढरीचा.
पुन्हा एकदा
जय हो राजा पंढरीचा.
Thank you.